सीपी तलाव परिसरातील कचरा हस्तांतरण केंद्रावरील कचरा टाकण्यास स्थानिकांनी विरोध केल्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून ठप्प झालेले घरोघरी कचरा संकलनाचं काम सुरू झालं असलं तरी ठाणे, घोडबंदर, नौपाडा भागातील गृहसंकुलांबाहेरील कचऱ्यानं भरलेले डब्बे मात्र तसेच दिसून येत आहेत. याशिवाय घंटागाडी सेवा ठप्प झाल्यामुळे रस्त्यावर कचरा टाकण्याचे प्रकारही वाढले असून यामुळे शहरातील रस्त्यांवर अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. कचरा समस्यांमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने पालिका टीकेचा धनी ठरू लागली आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील सीपी तलाव भागात पालिकेचं कचरा हस्तांतरण केंद्र आहे. या ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागले असून त्यातून दुर्गंधी पसरते. यामुळे स्थानिक नागरिक हैराण होत असतानाच गेल्या 8 दिवसात या ठिकाणी दोनदा आग लागल्याचेही प्रकार घडले. या आगीच्या धुराचा त्रास झाल्यानं स्थानिकांनी कचरा टाकण्यास विरोध केलाय. यामुळे ठाण्यातील घरोघरी घंटागाडीमार्फत कचरा संकलन करण्याची प्रक्रियाही ठप्प झाली होती. दरम्यान ठाणे महानगरपालिकेनं सीपी तलाव येथील कचरा उचलून तो भिवंडीतील आतकोली येथील कचरा भूमीवर नेण्यास सुरुवात केली आहे. हे काम 24 तास आणि 3 सत्रांमध्ये करण्यात येत असून दिवसाला सरासरी 90 वाहनं हा कचरा नेत आहेत. आतापर्यंत 12,000 मेट्रिक टन कचरा पालिकेनं आतकोली येथील कचरा भूमीवर नेला आहे. दुर्गंध पसरू नये म्हणून सुगंध फवारणी करणं तसंच मातीचा थर देणं आदी शास्त्रोक्त पद्धतीनं कामं सुरू आहेत. तसंच सीपी तलाव येथील कचऱ्याचे ढीग कमी होताच पालिका प्रशासनानं गेल्या 4 दिवसापासून ठप्प झालेले घरोघरी कचरा संकलनाचं काम सुरू केले. परंतु कचरा संकलन प्रक्रियेची विस्कटलेली घडी अद्याप रुळावर आली नसल्यामुळे ठाणे, घोडबंदर आणि नौपाडा भागातील गृहसंकुलांबाहेरील कचऱ्यानं भरलेले डब्बे तसेच दिसून येत आहेत. याशिवाय घंटागाडी सेवा ठप्प झाल्यामुळे रस्त्यावर कचरा टाकण्याचे प्रकार वाढले असून यामुळे शहरातील रस्त्यांवर अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून